नमस्कार, मी गव्यसिद्ध डॉक्टर अतुल नंदेवार. मी गेल्या 20 ते 22 वर्षापासून पारंपरिक चिकित्सा पद्धती उपचार करत आहे.
आणि मला जो त्रास होता अगोदर तो कमरेचा, तर मला डॉक्टर अतुल नंदेवार सरांचं हे माहिती झाल्यानंतर मी त्यांच्याकडे आलो. आज त्यांनी जी ट्रीटमेंट दिली मला, आज म्हणजे मला जो त्रास होता कमरेचा तो पूर्ण म्हणजे 10 मिनटात पूर्ण त्रास कमी झालेला आहे.
याच्यामध्ये आम्ही प्राचीन विद्या, आधुनिक उपचार पद्धती या कन्सेप्ट अंतर्गत ज्या जर्जर समजले जाणारे आजार, क्रोनिक आणि ज्या ठिकाणी आपल्याला ऑपरेशनशिवाय पर्याय नाही अशा आजारावर उपचार करतो.
नाहीतर मी आतापर्यंत ॲलोपॅथिकमध्ये भरपूर आता माझी ट्रीटमेंट चालू होती, पण काही फरक नव्हता, तात्पुरता फरक पडत होता. पण आज जी ट्रीटमेंट घेतलं तर आज तर मला 10 मिनटात म्हणजे पूर्ण कमरेचा त्रास, म्हणजे जे बसता येत नव्हतं, तो बसताना त्रास व्हायचा, तो आज बिलकुल माझा त्रास नाही होऊन राहिला. आणि याच्या आधी मी जर जी ट्रीटमेंट घेतली सरांनी मला दिली किडनी स्टोनसाठी, तर किडनी स्टोनचा माझा पहिला एक 3 mmचा आणि एक 5 mmचा खडा जो होता तो माझा 8 दिवसामध्ये तो पूर्ण नील झाला. माझा सगळे सोनोग्राफीचा रिपोर्ट आहे 8 दिवसानंतरचा की तो पूर्ण नील आलेला आहे.
तुमचा अनुभव काय म्हणते, गॅरंटेड?
हां, ते हे मला पूर्ण गॅरंटेड म्हणजे एक औषध भेटलं आहे की बुवा त्यांना पुन्हा त्रास व्हायचं काम नाही. म्हणजे जो आपण ॲलोपॅथिकमध्ये औषध घेतो ते तात्पुरता फरक पडतो आणि डबल तो त्रास सुरू होतो, तो याच्यामध्ये तसा नाही आहे. हा एकदा तो औषध घेतल्यानंतर त्याचा जो कोर्स आहे तो पूर्ण केल्यानंतर त्याला डबल तो त्रास व्हायचा काम नाही.
70 ते 80% आम्हाला आराम पडला आहे आणि आराम पडल्यानंतर हा कॉन्सेप्ट आराम असतो की पुन्हा हा रिपिटेशन नसतं डिसीजमध्ये. बऱ्याच लोकांना वाटतं की आता हे ट्रीटमेंट केलं आहे, ट्रीटमेंट केल्यानंतर पुन्हा आपल्याला त्रास होईल, पुन्हा आपल्याला ट्रीटमेंट करावं लागेल, अशातला काही भाग नसतो. याच्यामध्ये काही आम्ही ॲक्युपंक्चर, जॅपनीज टेक्नॉलॉजीनं काही ट्रीटमेंट केल्या जातं, मर्मचिकित्सेमार्फत ट्रीटमेंट केल्या जातं आणि काही बाष्पस्नान दिल्या जातात. या पद्धतीचं चिकित्सा होतं. याच्यामध्ये किडनी स्टोन झालं आहे, मूळव्याध झाला, हायपर ॲसिडिटी झाला, असे जे जनरल प्रॉब्लेम आहेत ते 1 ते 1.5 महिन्यातच नीट होतात. नमस्कार.